नमस्ते, मी मनीषा. मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. तर बघा, मी एकदम फ्रेश शेपूची भाजी घेतल्या, निवडून घेतल्या. आता ह्याला आपण कट करून घेऊया, थोडी थोडी करून कट करून घेऊया. हे पहा, मी थोडी थोडी करून कापून घेते. तुम्हाला इळतीने कापायचं असलं तर इळतीने बी कापू शकताय, काय हरकत नाही. हे पहा, भाजी मस्त धुवून घेतले 4-5 वेळा मी मस्त धुतले आणि असं चाळणीवर ठेवायचं, म्हणजे पाणी आहे ना सगळं असं खाली गळतंय. हे पहा, असं असं ठेवलं म्हणजे खाली सगळं पाणी जाते भाजीवरनं. आता साईडला कांदा घेतलाय, बारका कांदा घेतलाय बघा, आणि इथं लसूण चेचून घेतलाय आणि इथं मटकीची डाळ घेतली. मटकीची डाळ घेतल्या, 1 तास भिजू घातलं होतं, चांगली डाळ भिजली आपली. तुम्ही मटकीची नाही तर मुगाची बी वापरू शकता. मी मटकीची वापरायला आले, मटकीच्या डाळीने मस्त होतं, एकदा करून बघा नक्की तुम्ही. कढाई ठेवल्या गॅसवरती, कढाई तापली होती, तेल घातलंय, एक बारका चम्मच तेल घातलंय. घातले, आता कांदा घालूया ह्याच्यात. हलवून घेऊया. कांद्याचा दर तुमच्याकडे कसा आहे सांगा. आमच्या पुण्याला एकदम 70 रुपये किलो आहेत आमच्याकडे कांदे. तुमच्याकडे कसे आहेत नक्की मला कमेंट करून सांगा. आपण ह्याच्या कुटलेला घालूया, त्याला बी चांगलं हलवून घ्या. जरा अद्रक लसूणचा पेस्ट घालते. बस, थोडीशी हिंग घालूया, त्याला मिक्स करूया आपण, हलवून घेऊया. मस्त भाजायला लागले. भाजलाय आपला कांदा, तंबाही, मिरची. आता आपण भाजी टाकून घेऊया याच्यात. बघा, भाजी घालून घेतले सगळे. आता मला मिक्स करून घेऊया सगळे, सगळे मिक्स करा. भाजीला उशीर लागत नाही, लगेच होते भाजी. बघा, मिक्स झाले सगळे. आता ह्याच्यात शेवटी आपण डाळ मस्त हे इगरल्या भाजी बघा. आता आपण ह्याच्यात डाळ घालून घेऊया. घातले, आता ह्याला बी मिक्स करून घेते.
सगळं मिक्स करून घेतले. आता याला 5 मिनटं झाकून ठेवूया आणि सगळ्यात लास्ट मीठ टाकूया आपण. का तर आता मीठ टाकलं की नाही पाणी आणि सुटतंय, पहिलंच पाणी आहे बघा भाजीत आपल्या, म्हणताना सगळ्यात लास्ट मीठ घालायचं. हे बघा 5 मिनटं झाकून ठेवूया आपण, चांगली भाजी शिजते. बघूया शिजल्या का भाजी. अजून पाणी आहे बघा, अजून हलवून घेते. पाणी आटलं या, थोडं थोडंच आहे तर थोडंसं आहे तर मीठ घालून आणि 5 मिनटं शिजवून घेऊया. बघा मीठ टाकते चवीप्रमाणे, मिक्स करून घेऊया. आणि बिन झाकता असं शिजवून घेऊया 5 मिनटं. तर आपण हे संग खायला भाकरी बनवून घेऊया. थोडंसं पीठ घ्यायचं आणि असं ठेवायचं एक गोळा आणि असं ठोक. एकदम सोपं आहे भाकरी करायला, काय लय अवघड नाही. थोडीशी प्रॅक्टिस तर पाहिजे म्हणजे लगेच येतात. बघा दोन्ही हाताने करायचे. बघा कशी मस्त फुगायला आली भाकरी. बघा आता पाणी लावून घ्यायचं भाकरीला. आता पलटून घ्यायचं. हे पहा असं पलटून बघा, पलटून घेऊया. बघा खालनं बी मस्त शेकल्या. आता असं शेकून घ्यायचे. बघा कशा फुगायला लागल्यात आपल्या भाकरी. घेऊया, मस्त भाजली बघा. सगळ्या भाकरी अशाच बनवून घेते.
तर हे तुम्ही बघू शकताय फ्रेंड्स, आपला टेस्टी मेथीची भाजी आणि सोबत रोटी पण बनवून तयार आहे. आणि त्यासोबत मी एन्जॉय करणार आहे मस्त लांबड्या मिरच्या. खूप खायला खूप छान लागतात आणि खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही नक्की सांगा. नवीन व्हिडिओमध्ये आपण आणि एकदा भेटूया. आणि काहीही व्हिडिओ संबंधी तुम्हाला डाऊट असेल, रेसिपीसोबत डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकताय, मी तुम्हाला तिथे. तर चला मी आता तुम्हाला खाऊन पण दाखवते. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत फ्रेंड्स खात राहा आणि मस्त राहा. तोपर्यंत बाय.